नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनधारकांची मागणी होणार पूर्ण, 9000 पेन्शन तर पेन्शनधारकांचा हल्लाबोल. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शनधारकांची पेन्शन वाढीची मागणी लवकरच होणार पूर्ण. किमान 9000 रुपये पेन्शनमध्ये वाढ, महागाई भत्ता आणि इतर मूलभूत सुविधांच्या मागणी होणार पूर्ण. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. देशभरातील 81 लाख EPF पेन्शनधारक अत्यल्प पेन्शनवर उदरनिर्वाह करत असून सध्याच्या महागाईच्या काळात ती रक्कम अपुरी पडत आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे केंद्र सरकार दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे सर्व EPF पेन्शनधारकांना किमान दरमहा 9000 रुपये पेन्शन द्यावी, पेन्शनला महागाई भत्ता लागू करावा, पेन्शनधारक व त्यांच्या जोडीदाराला संपूर्ण मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, स्वस्त धान्य दुकानांमधून वाजवी दरात जीवनावश्यक वस्तू मिळाव्यात, सरकारी व खाजगी प्रवासात सवलत द्यावी, रेल्वे गाड्यांमध्ये सुविधा देण्यात यावी, पेन्शनधारक व त्यांच्या जोडीदाराच्या अंत्यविधीसाठी किमान 5000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात यावी, 2016 साली केलेले संबंधित बदल तात्काळ रद्द करावेत, यासह इतर अनेक प्रमुख मागण्यांबाबत प्रस्ताव सादर करण्यात आले आहे. पेन्शनधारक संघटनांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही पेन्शनधारकांनी दिला आहे.